संघर्ष कोणाला कधी चुकला नाही. संघर्ष हा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतोच. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कसरत असतेच, जगण्याची धडपड असतेच. अशातच सोशल मीडियावरती असे अनेक नवीन नवीन व्हिडिओ viral होत असतात. काही व्हिडिओ आपल्याला खूप हसवत असतात, तर काही व्हिडिओ असे असतात की आपल्याला मोलाचा संदेश देऊन जात असतात. यात काही व्हिडिओ असे असतात की पाहिल्यानंतर असा प्रश्न पडतो की जगात खरंच माणुसकी शिल्लक आहे का? पण काही व्हिडिओतून मात्र खऱ्या माणुसकीचं दर्शन पाहायला मिळतं. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये तरुणानं जे काही केलेलं आहे की नाही ते क्वचितच कोणी केलं असेल. असं त्या व्यक्तीनं काय केलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस marathi न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, एक फुगेवाला आपल्या लहान मुलीला कडेवर घेऊन एका गाडीसोबत सेल्फी फोटो काढताना दिसतोय. तेवढ्यात गाडीचा मालक येतो, प्रचंड असा रागावतो. तो फुगेवाल्याला पाहतो आणि तू काय करतोस असा जाब विचारतो. अर्थात गाडीच्या मालकाला पाहून फुगेवाला प्रचंड असा घाबरतो आणि माफी देखील मागतो आणि तिथून पळ काढण्याचा प्रयत्न करतो. पण लक्षवेधी बाब म्हणजे गाडीचा मालक त्या फुगेवाल्याला थेट आपल्या गाडीतच बसवतो आणि थोडं फिरवून आणतो. आयुष्यात पहिल्यांदाच तो फुगेवाला इतक्या आलिशान गाडीत बसला असेल. त्यावेळी त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो खऱ्या अर्थानं शब्दात न सांगण्यासारखाच आहे. ही porshe कंपनीची सातशे अठरा ही मॉडेल आहे. ही गाडी दिसायला फारच आकर्षक असते. भारतात porshe कारची किंमत जवळजवळ दोन ते पाच कोटी रुपये इतकी असते. पण इतक्या महागड्या कारमध्ये त्यानं एका गरीब फुगेवाल्याला बसवलं, ही खरंच गोष्ट खूप मोठी आहे. हा व्हिडिओ प्रिन्स वर्मा रिअल या नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओला लाखो लोकांनी लाईक केलेलं आहे आणि त्या तरुणाचं कौतुक देखील केलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून नक्कीच काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये लिहा आणि आपल्या एस एस marathi न्यूज या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.